Parbhani येथील जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी यांची गाडी आज दुपारी एका शेतकऱ्याने दगड टाकून गाजी गाडीचे काच फोडले. हे शेतकरी संतोष रावण पैके, राहणार चाटोरी, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील रहिवासी आहे. त्यांनी चक्क तीनच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन जिल्हाधिकारी यांची गाडी उभी होती, या गाडीवर समोरच्या काचावर मोठे दगड उचलून टाकले व गाडीचे काच फोडले. त्यानंतर या शेतकऱ्याला तिथल्या पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेत घेऊन मोंढा पोलीस स्टेशन यांच्याकडे पुढील तपासासाठी दिलं. त्यावेळी शेतकऱ्याला विचारले असता गाडी का फोडली, त्यांनी उत्तर दिले की मी आमदार बच्चू कडू यांच्या सांगण्यानुसार काम केले, परंतु मला ही गाडी जिल्हाधिकाऱ्यांची आहे म्हणून माहीत नव्हते. मला मंत्र्यांची गाडी फोडायची होती, त्यासाठी मी जिल्हाधिकारी कार्यालयात आलो होतो. ही गाडी उभी दिसताच मी या गाडीवर समोर दगड उचलून टाकला व त्या गाडीचे काच फोडले, असे यावेळी त्याने सांगितले. पोलिसांनी मोंढा पोलीस स्टेशन येथे नेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई सुरू केली असून गुन्हा दाखल करण्याचे काम महामंडळ पोलिसांनी सुरू केलं होतं. परभणीहून डी के इनामदारसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.